उद्याच्या सात तारखेला आपल्या सगळ्या मंडळींना मतदान करायचं आहे आणि हे मतदान करत असताना सांगोला तालुका विकास आघाडीच्या वतीनं या तालुक्यामध्ये एकवीस उमेदवार आम्ही उभा केलेले आहेत आणि आज महूद गटाचा सकाळपासून दौरा आम्ही या ठिकाणी करतोय. आता ही शेवटची सभा आहे. या विभागातून ज्यांनी पाच वर्ष आपल्या ग्रामपंचायतीचं सरपंच पद भूषवलं, महूद गावाचं नाव देश पातळीवर ज्यांनी लिहिलं नेलं, असे सन्माननीय डाळे सरपंच जिल्हा परिषद गटातून आणि ज्यांच्या शिफा शिफारशीवर आमच्या येडगेंचं लग्न झालं, त्यांच्या ताई येडगे ताई या पंचायत समितीच्या उमेदवार म्हणून आणि शेजारच्या पंचायत समितीच्या गणातून आमचे रेवा बापूंचे चिरंजीव तरुण बी एस सी ॲग्री झालेले, त्यांना या ठिकाणी संधी दिलेली आहे. निवडणुकीच्या निमित्तानं सामोरं जात असताना सरगर वकील साहेबांनी आपण त्यांच्या व्यथा, या तालुक्यातली वस्तुस्थिती अतिशय स्पष्टपणानं या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि तालुक्यामध्ये साधारणपणानं गेली पंचवीस वर्ष मी माननीय आमदार साहेब या ठिकाणी तालुक्याच्या विकासासाठी, शांततेसाठी, पाणी आणण्यासाठी, गोरगरीब जनतेला दुष्काळमुक्त करण्यासाठी आम्ही सातत्यानं पंचवीस वर्ष या तालुक्यातल्या निवडणुका लढवल्या आणि त्या शंभर टक्के यशस्वी करण्यामध्ये यशस्वी ठरलो. दरम्यानच्या काळामध्ये काही काळ गेला आणि काही घटना घडल्या, परंतु कदाचित स्वर्गामध्ये भाई गणपतरावजी देशमुख साहेबांना आणि काकांना असं वाटलं असेल तालुका आता बिघडायला लागलेला आहे, या दोघांनी पुन्हा एकदा एकत्र यावं आणि याच्यासाठी ही आमच्या दोघांची युती पुन्हा झालेली आहे.
जिगरभाई, तरी म्हणलं जिगरभाईचा आवाज कसं काय आला नाही. पाटील आलंय आपलं, आम्ही दोघांनी वाचलंय. या ठिकाणी सबंध सांगोला तालुक्याचा दौरा आमचा जवळजवळ पूर्ण होत आलेला आहे आणि या दौऱ्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद हा सांगोला तालुक्याच्या विकास आघाडीला मिळत चाललेला आहे. या निमित्तानं मी पाच निवडणुका जिल्हा परिषदेच्या पाच पंचायत समितीच्या आमदार साहेबांच्या बरोबर लढवल्या. आम्ही दोघं बसणार, आमच्या आघाडीचे उमेदवार जाहीर करणार, प्रत्येक गटामध्ये गणामध्ये एक सभा करणार आणि जनतेच्या पाठिंब्यावर आमचे उमेदवार विजयी होत होते. पंचवीस वर्षाच्या काळामध्ये मतं मागायला जाताना आम्ही कधी बाबासाहेब डीपी दिली नाही, कधी डाम टाकला नाही किंवा कधी मुरुम टाकला नाही. पाच वर्ष त्यावेळेला वेळेत मिळत होतं आणि प्रामाणिकपणानं मिळत होतं. आणि आता तालुक्याचा खंडूतात्यानं सांगितल्याप्रमाणे, वकील साहेबांनी सांगू सांगितल्याप्रमाणे कुठंतरी आता एक वेगळा पॅटर्न ह्या सांगोला तालुक्यामध्ये निर्माण करायचा काही मंडळींचा प्रयत्न सुरू आहे. आणि ह्या प्रवृत्ती जागेवरच आपण थांबवल्याशिवाय या सांगोला तालुक्याला लागलेलं वळण, सांगोला तालुक्याचा जन्म झालेला इतिहास, या सांगोला तालुका हा शांतताप्रिय सांगोला तालुका हा भविष्यामध्ये टिकणार नाही. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना या निवडणुकीच्या निमित्तानं सांगणार आहे की उद्याच्या सात तारखेला आपल्याला मतदान करत असताना अतिशय काळजीपूर्वक मतदान करायचं आहे. अनेक मंडळी या ठिकाणी येतील. आमच्या अंगदनं सांगितलं की आम्ही आबांचे कार्यकर्ते आहोत, इथं सगळी जुनी मंडळी दिसत आहेत, पण आज काही मंडळी मला इथं दिसेनाशी झालेली आहेत.
ठीक आहे, त्यांची मी भरत परत संध्याकाळी आज उद्या भेट घेणार आहे. परंतु राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये कधी मी असेल, आमदार साहेबांनी असेल, काकांनी असेल, सत्तेसाठी, स्वतःच्या प्रपंचासाठी कधीही राजकारण केलं नाही. राजकारणाचा हेतू हा जनतेच्या प्रश्नासाठी, सांगोला तालुक्याचा दुष्काळाचा कलंक पुसण्यासाठी आणि आपल्या या तालुक्याला पिढ्यानपिढ्या दुष्काळामध्ये न ठेवता चारी बाजून पाण्याच्या योजना आपल्या तालुक्याला कशा पद्धतीने येतील यासाठी आम्ही अहोरात्रपणानं काम केलं. सत्ता हे सेवेचं साधन म्हणून आम्ही या ठिकाणी या सत्तेचा वापर केला. आता निवडणुकीमध्ये उमेदवार ठरवत असताना क्रायटेरिया वेगळा लागायला लागला, म्हणून मी मांजरीच्या सभेमध्ये आमदार साहेब सांगितलं, शेतकरी कामगार पक्षाचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता नारायण जगताप नावाचा अतिशय सर्वसामान्य कार्यकर्ता, आणि आमच्या यादीमध्ये नारायणरावांचं नाव आलं. मी आमदार साहेबांना म्हणलं, नारायणराव जगतापाला तुम्ही उमेदवारी देताय? हो म्हणजे गेली अनेक वर्ष निष्ठेनं काम करणारा माणूस आहे, अतिशय साधारण परिस्थितीतला असला तरी आपली जबाबदारी आहे की त्या कार्यकर्त्याला निवडून आणायची. हाच इतिहास किंवा हेच विश्वास मी माझ्या आयुष्यामध्ये सांगोला तालुक्यामध्ये मिळवलेला आहे. आणि म्हणून पंचवीस वर्षाच्या काळामध्ये राजकारणामध्ये काम करत असताना सहकाराच्या निवडणुका असतील, ग्रामपंचायतीच्या असतील, सगळ्या निवडणुका असतील, अतिशय एकोप्यानं आणि एक जीवानं आम्ही कारभार केला. कधी कार्यकर्त्याला, कधी त्या भागाला, कधी त्या भागातल्या जनतेसाठी अडचणी कमी कशा करता येतील अशा पद्धतीचं राजकारण केलं. महिमपासून आमदार साहेबांनी सांगितलं की वादळी सभा, वादळी सभा दीपक आबांनी करावी.
शांतता म्हणलं, लोकांची मागणी आहे शांतता.
म्हणजे नेमकं तुम्हाला काय मी भाषण करायला पाहिजे हेच मला बघा महिमपासून काय कळेना झालंय. काय ते आता नऊ तारखेला आपल्या लक्षात येणार आहे. तुझी काळजी कुठल्या ज्योतिषानं आता महूदचा निकाल काय लागेल हे सांगायची गरज नाही. आपला गुलाल तर निश्चित झालेला आहे, फक्त विषय राहिलाय तुमच्या महूदाच्या पेटीमधून तुम्ही आम्हाला किती मतदान करणार आहे दोघांना. दिवसभराच्या दौऱ्यामध्ये काय गटाचा कल आहे ते आम्ही बघितलेलं आहे आणि तुमच्या गावामध्ये दोन्हीही उमेदवार आघाडीने तुमच्या गावातले दिलेले आहेत. एका एका गावाला उमेदवारी मागण्यासाठी अख्खं गावच्या गाव येत होतं, परंतु माझ्या माहितीप्रमाणे पहिल्यांदाच दोन उमेदवारी वकील साहेब गावाला एका मिळालेली दिसतात. मोठं गाव आहे, परंतु इतर गटामध्ये उमेदवारी देत असताना आम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्याचं हित डोळ्यापुढे ठेवून या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आता वादळी सभा करावी अशी कार्यकर्त्याची मागणी आहे. या निवडणुकीमध्ये वादळी सभा करावी असं काही फारसं मला आमदार साहेब वाटत नाही. आपली विजयी सभा ज्या दिवशी होणार आहे त्या दिवशी दीपक आबाला जे काय बोलायचंय ते बोलणार आहे. मी फक्त आता नम्रपणानं आपल्याला एवढंच सांगेन की या तालुक्याची शांतता सुव्यवस्था अबाधित राखायची असेल, या तालुक्यातल्या जनतेला सर्वसामान्य जनतेला सुखासमाधानानं आपल्याला आपलं आयुष्य आणि विकासाची कामं करून घ्यायची असतील तर हा एक ऐतिहासिक निकाल आपल्याला या तालुक्यामध्ये घ्यावा लागणार आहे. मी आणि आमदार साहेबांनी एक विकासाचा पॅटर्न आम्ही दोघांनी ठरवलेला आहे. भविष्य काळामध्ये गोरगरीब जनतेच्या कामासाठी त्याला हेलपाटे घालावे लागणार नाहीत. मग एखाद्याचं घरकुल असेल, एखाद्याच्या रेशनिंग कार्डाला माल मिळत नसेल, कृषी खात्याच्या काही योजना, लाभाच्या योजना शेतकऱ्यांच्या पदरात पाडायच्या असतील तर आपल्याला कुठल्या तरी पुढाऱ्याच्या किंवा सांगोल्याला जाऊन एखादं विहिरीचं बिल घ्यायचं असेल तर चार चार पाच पाच हेलपाटे घालायला लागतात. एक लाख सव्वा लाख रुपयाची विहीर तीन चार हप्त्यामध्ये आपण पाडायची, मंजुरीला बराच वेळ लागतो. मंजूर झाल्यानंतर पहिला हप्ता मिळाला की दुसऱ्या हप्त्याला पाच चार हेलपाटे घालायचे, तोपर्यंत त्या जेवढे पैसे मिळतात तेवढे पैसे आपले त्या हेलपाट्यावाले जातात. म्हणून या ठिकाणी भविष्य काळामध्ये काळामध्ये आम्ही ठरवलेलं आहे की दर तीन महिन्याला हे आमचे जिल्हा परिषदेचे सदस्य आणि पंचायत समितीचे सदस्य या गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये महूदचे प्रश्न महूदमध्ये सोडवले जातील. तारीख आपल्याला दिली जाईल दर तीन महिन्यातनं, साधारणपणानं सहा सहा तास आठ आठ तास सगळे प्रश्न संपेपर्यंत त्या ठिकाणी आम्ही बैठक घेणार.
तहसील कार्यालयातले सगळे अधिकारी, तहसीलदार तहसीलदार असतील, तुमचे सर्कल असतील, तलाठी असतील, तुमच्या पुरवठा खात्यातले सगळे अधिकारी असतील, पंचायत समितीचे सगळे लाभार्थीचे सगळे अधिकारी या ठिकाणी असतील, बीडीओ असतील, ज्या पद्धतीनं आमसभा आपण सांगोल्याला घेतो तशाच पद्धतीनं सगळे अधिकारी, सगळे सगळ्या खात्याचे अधिकारी या महूदमध्ये येतील आणि आमच्या गोरगरीब जनतेचे प्रश्न जाग्यावर सोडवतील. त्याला त्या कामासाठी सांगोल्याला जावं लागणार नाही. अशा पद्धतीचा एक पॅटर्न या निवडणुकीनंतर आम्ही करायचा ठरवलेला आहे. मी मगाशी महिममध्ये सांगितलं की आमच्या एखाद्याच्या गरीब कुटुंबातील घरकुलाचा हप्ता राहिलेला आहे, अर्ध घरकुल झाले, अर्धा हप्ता राहिलेला आहे आणि अर्धा ना हप्ता राहिलेला तिथं पंचायत समितीच्या क्लार्ककडे जाऊन त्या ठिकाणी भेटून ग्रामसेवक भाऊसाहेबांनी सांगायचं तुम्ही जावा बघा मी पाठवलेला आहे. महूदमधनं सांगोल्याला जायचं असेल, पंचायत समितीतलं काम करून परत यायचं असेल तर किमान पाचशे रुपये तरी आपल्या खिशामध्ये लागते. एका हेलपाड्यात काम होईल याची गॅरंटी नाही. एकटा गेला तर पाचशे रुपये, आमच्यासारखा टग्याबरोबर घेऊन गेलं तर पाचशेचा हजार रुपये होणार. आणि सहजासहजी एका हेलपाट्यात अशी कामं होत नाहीत. म्हणजे जेवढा हप्ता मिळणार आहे तेवढे सगळे पैसे ये जायामध्ये जातात. ही गरिबीची, गरिबाच्या लाभार्थीची अवस्था आपल्या तालुक्यामध्ये या पाच वर्षाच्या काळामध्ये झालेली आहे. पूर्वीच्या काळी आमदार साहेब आम्ही कारभार करत असताना अशा गोष्टी कधी घडत नव्हत्या, परंतु एका वेगळ्या वळणावर तालुका चाललेला आहे. आणि म्हणून मी या निमित्तानं आपल्याला सांगेन की टीका टिप्पणी भविष्य काळामध्ये होईल त्या बाबतीत काही विषय नाही. वादळी सभा केलेली आहे, भविष्यामध्ये मी करेन, पण आज मला या ठिकाणी एकवीस विरुद्ध शून्य अशा पद्धतीचा निकाल आम्हा दोघाला या तालुक्यामध्ये उद्याच्या निवडणुकीमध्ये घ्यायचा आहे. त्याला तुमची सगळ्यांची साथ अशी मनापासून हवी आहे. प्रत्येकाला आपल्याला निवडून यावं अशी अपेक्षा असते. मी सरगर वकिलांचं विशेषतः मनापासून या ठिकाणी आभार मानणार आहे आणि ज्या उमेदवारांनी उमेदवाऱ्या माघारी घेतलेल्या आहेत त्यांचे मनापासून आभार मानणार आहे. या सकाळपासून बघतोय वकील साहेबांची पोटतिडीक, त्यांना या तालुक्याविषयी, या गरीब जनतेविषयी असलेली आस्था, त्यांनी जिल्हा परिषदेच्या निवडणूक डोळ्यापुढे ठेवून या या तालुक्या या गटामध्ये दौरे केले, परंतु पक्षानं आदेश दिल्यानंतर पक्षाचा एक सैनिक या नात्यानं त्यांनी अतिशय मन मोकळेपणाने या ठिकाणी माघार घेतली आणि अतिशय जिगरबाजपणानं आज दिवसभराच्या काळामध्ये, मागच्या आठवड्याच्या काळामध्ये आणि उर्वरित दोन तीन दिवसाच्या काळामध्ये स्वतःच्या उमेदवारापेक्षा सुद्धा चार पावलं पुढे असणारे सरगर असे कार्यकर्ते पक्षामध्ये असल्यानंतर मला कुठल्याही प्रकारे पराभवाची आणि निवडणुकीची चिंता नाही. मी फक्त आपल्याला एवढंच सांगेन की आपण दोन तीन दिवसाच्या काळामध्ये दक्ष राहावं लागणार आहे. चिंचणीच्या यात्रेला बरीचशी मंडळी गेलेली आहेत, अजून काही आवक जावक चालूच आहे, परंतु पाच तारखेला नेमकं आपलं मतदान होतं, ते आपल्या सगळ्या आमदार साहेबांनी आणि या भागातल्या सगळ्या प्रतिनिधींनी प्रयत्न करून ते सात तारखेला केलेलं आहे. त्यामुळे ती फार मोठी अडचण आपली या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी पुढे गेली असल्यामुळं आपल्याला मतदान चांगल्या पद्धतीने करता येईल अशी आपल्या सरकारनं, राज्य सरकारनं, निवडणूक आयोगानं मायक्का देवीच्या आशीर्वादानं ही तारीख आपल्याला बदलून मिळालेली आहे. आणि म्हणून मी या निमित्तानं आपल्याला एवढंच सांगेन, आमदार साहेब बऱ्याच गोष्टी त्यांच्या भाषणामध्ये सांगणार आहेत की सध्या काय चाललेलं आहे, वातावरण कशा पद्धतीचं आहे, कोण कशा पद्धतीने या तालुक्यामध्ये भाषणं करायला लागलेलं आहे, उमेदवाराच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीने चर्चा सुरू झालेली आहे आणि त्या संदर्भातली वक्तव्य कशा पद्धतीने केली जातील आणि त्यासाठी काय पर्याय आहेत ते आमदार साहेब आपल्या भाषणामध्ये सांगतील. मी काय फार जास्त सांगणार नाही, परंतु ज्या विजयी सभेमध्ये तुम्हाला जे अपेक्षित आहे ते निश्चितपणा मी त्या दिवशी सांगणार आहे. कारण मी ठरवलेलं आहे आता अगोदर जास्त बोलण्यापेक्षा निकाल घेऊन मग जास्त बोलायचं. याच्यासाठी आपण सगळ्या मंडळींनी रात्रीचा दिवस करूया आणि आपल्या ह्या तिन्ही उमेदवाराला प्रचंड मतानं निवडून आणून या गटाची कायमस्वरूपी परंपरा आहे ती कायम ठेवूया, एवढीच विनंती या निमित्तानं मी करतो. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी या सभेला उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींचं मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.